तर नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर धुरत तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो सूरजच्या घरी. हाय सूरज, ठीक आहे, सूरज भोसले, सूरज बैराम भोसले, आणि याला तुम्ही ओळखताच रोहन तुकाराम जाधव, त्याच्यासोबत आपण जेजुरीला गेलेलो. ठीक आहे, तर आता आपण दिव्याला आलो आहोत आणि सूरजच्या घरी चाललो आणि सूरज आपल्याला घेऊन चाललाय. ठीक आहे, चला. <laughs> फायनली आपण म्हणजे सूरजच्या बिल्डिंगच्या इथे पोहोचलेलो आहोत. ही सूरजची बिल्डिंग आहे. ठीक आहे, 7 माळ्याची आणि सूरज 7व्या माळ्यावर राहतो आणि इथे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे एरिया थोडा मेसी वाटतो तुम्हाला. ठीक आहे, तर सूरज का आलेलो आपण इकडे?
रोहनची मॅच होती तर ते बघायला.
हा
ए मी खेळलो ते सांग. गाईस, मी खूप भारी खेळलो पण आम्ही हारलो.
लिटरली काय झालं माहितीये, आम्ही मॅच बघायला आलो इथे आणि आम्ही जाईपर्यंत मॅचच संपली. तर हा काय खेळला हे याला माहितीये, आम्हाला नाही माहिती.
हा बस ठीक आहे.
हा, पण मी असं ऐकलं रोहितकडून हा 11 मध्येच होता.
नव्हता नव्हता.
म्हणजे 11 प्लेअरची मॅच होती, प्लेअर झाले 16. मामा रोहन भाऊचा मोठे पण की ते लांब राहिले, नवीन जे प्लेयर्स आले त्यांना खेळायला दिलं, काय बरोबर ना? आता काढलं हे कसं सांगणार? तर आता चालवतो मी सूरजच्या घरी. अरे लिफ्ट आहे ना?
बंद आहे.
आज तुम्ही आलात ना म्हणून बंद पडली ती.
हा काय हे जास्त झालं. चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊया. ठीक आहे, आणि रोहनच्या घरी कोण कोण आहे ते मी सॉरी सूरजच्या घरी कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवतो.
रोहन नाही
फायनली आपण सूरजच्या घरी आलो आणि हे काहीतरी वेगळंच आहे.
या या
परत दाब, बेल दाब.
जादू जादू.
या आला घरून.
काकींनी पण चेहऱ्यावरून ओळखलं.
अरे
काकी बाबा जेवण बनवतात. सो आता आपण आलेलो रूम मध्ये. ठीक आहे,
आम्ही आल्याला काकींना माहित पडलं आम्ही हारलोय, कारण आम्ही लवकर घरी आलो. आमची 10 वाजता मॅच, 11 वाजता घरी.
हे घे पाणी घे.
खूप थकला असेल घेऊन.
मी 11 मध्ये होतो, पण आम्ही व्हिडिओ साठी आम्ही नाही बोललो.
हे सगळं स्क्रिप्टेड आहे.
काय रे, लवकर आलात घरात?
हो
मॅच जिंकलात का हरलात?
काय नाही केले.
अरे खेळलं मग लवकर आलो घरी.
हारलो, पहिल्याच मॅचला हारलो.
हरलो पहिल्याच मॅचला. बापरे, ए कशी टीम भरली असले पण घेऊन गेलेला?
पण टीम घेऊन कोण गेलेली? नाही नाही, आम्ही नव्हतो. हा याचा भाऊ. अरे पण याला खेळवलं नाही काकी, माहितीये तुम्हाला?
बाहेर बसवलेला नाही, मी दुसऱ्या मुलाला चान्स दिला खेळायला.
का पण तू खेळायचा
त्याला नाही येत ना.
नाही
नाही ना? मग टीम कुणी भरलेली?
ठीक आहे, नंतर बघू.
त्याच्या भावाने, त्याच्या भावाला.
मग कशात घरात घरात बरे?
बरे बरे सगळे, तुम्ही कशा?
आणि बरे हो. मम्मीच नाही अरे तुझा मुलगा बिलगा,
बरे सगळे.
मुलगा बरा आहे माझा.
तुझा बाप्पा कुठे आहे?
हा अरे तुम्हाला सांगायचं विसरलो.
तुझा बाप्पा दिसत नाही घरी.
काय गेलं काय खाली आहे.
कुठे गेलेस? खाली खाली गेले.
रोहन बाबा झालेला आहे, ठीक आहे. रोहनचा मुलगा पण आहे. तुम्ही जर आमची ती जेजुरीची व्हिडिओ त्यात होता, हा होता होता, तर त्यात बघू शकता, ठीक आहे.
हा हो होता.
हा तर तेच.
काकी हा फोन नाही करत. हा
आणि तो फोन करत नाही अजिबात नाही. विचारलं सांगा ना, तिथं त्या रूमामध्ये यायचं माटून गेला, तिथं तर अजिबात येत नाही आणि फोनच नाही का
हा अहो फिरत असतो ना तेच.
काकी मी फोन करतो का नाही?
करतो. हा 2-3 वेळेला फोन केलेला, ते मम्मीने केलेला, बायकोनी केलेला,
हा मग
हा अहो मी पण करतो, हा बोलतो मी कामावरती आहे.
तो कोण नाही केला फोन तुझा, तो पक्का होता. हा हा असतो कामावर.
हा मग
पण तुझा व्हिडिओ बघतो आम्ही, खूप चांगला करतोस तो.
हा
हा बोलतो, हा बघ हा त्याच्यामध्ये घुसलाय.
हा
पण चांगला कर हा. मस्त कर.
कशामध्ये घुसलाय?
ते काय व्हिडिओ करतोस ना ते, हा त्याच्यामध्ये.
काय नाही कट.
कट केलाच नाही.
कट केलं? हे कट कर. एवढं झालं कमी.
कट कर, कट कर, बस बस बस.
ताई तिथे कशा
चालू ठेवा तुम्ही, चालू ठेवा, मध्येच कट कर तू.
हा चालू ठेवा, आपल्याला जे वाटेल ते आपण हे
आमची
तिला
करू.
शूटिंग चालू आहे.
विचार तर सही.
हा काय नाही
युट्यूबर.
हा युट्यूबर आहे,
काकी तुम्ही युट्यूब वरती
बर
युट्यूबर.
येणार आता?
ये पोरा. मॅक्सी घातली मी अगोदर, असं चांगला कपडा घातला असता मला व्यवस्थित.
काय नाही मस्त वाटतंय, घरातलं वातावरण वाटलं पाहिजे ना.
नाही नाही चालतंय. हा
हा माझे आमची दोन पोरं आले असतील तर आणखी वातावरण वाटलं असतं तुला.
तेच ती छोटी ना.
झोपले. हा
हा झोपले चाले अजून 12 वाजता झोपले ते वाजेपर्यंत.
तर या आहेत सूरजच्या मम्मी, तुम्हाला म्हणजे भेटवलंच नाही मी, ठीक आहे. तर काकी पहिले माटून गेलाच ना,
हा
हा माटुंगेला होता.
हा तिथे राहायच्या, तिथे आम्ही नेहमी जायचो, ठीक आहे, शाळेत असताना.
हम्म.
इथे आता पहिल्यांदा आलो.
हम्म.
किती वर्षांनी रे?
लॉकडाऊनचे पहिले
3-4 वर्ष
नंतर
ते 4-5 वर्ष लॉकडाऊनच्या
जास्त झाली.
4-5 वर्ष.
पहिले आलेलं.
हा त्याच्यानंतर
लॉकडाऊन मध्ये तर आमची भेटच झाली नाही.
तिकडेच लास्ट टाइम भेट झालेली.
लॉकडाऊन मध्ये कुठलंच काय झालं नाही, फोन नाही, काय नाही, काय नाही.
तिकडेच लास्ट टाइम भेट झाली, इकडे नाही
हा
ओके.
कधी आलेलो.
तिकडे
आणि आता आमच्या ताईला जायचं आहे, तिला जाऊ दे,
हा तिला
तर आमच्या
तिला
जायचं.
त्यांनी कॅमेरा पकडलाय.
लेट होतंय.
तर काकी आमच्यासाठी जेवण बनवत आहेत आणि हे बघा भाकरी बघू शकता तुम्ही. जरा सांगाल रेसिपी सांगाल काकी?
हा रेसिपी संगीत चिकन आहे ना इकडं.
<laughs>
मी तिकड ही मच्छी बनवली हा, आणि हा हे भाकऱ्या बनवल्या, आणि हा चिकनचा रस्सा आहे, आणि हा थोडा ते काय त्याला बोलतात ते,
हे बघा. हा हा ओके. चिली.
नाही, तिला आई सांग काय आहे ते.
हा काय आहे ते मला नाही माहिती आहे, नाव नाही त्याचं.
<laughs>
तू आण चिकन तू आण.
पण काकीनी बनवलंय.
हा जा तू आण आण इकडे.
हा बस.
ऐ तुझं
काकींना माहिती होतं आम्ही हारणार आहे म्हणून खूप तयारी करून ठेवली.
11 वाजता जेवण रेडी ठेवलंय काकीनी.
नाही थांब एक मिनिट, दे इकडे इकडे थोडा इकडे येऊ दिला.
माझं असं आहे,
हा
हा
हा आणि हा थोडा सुका बनवला मी चिकन सर्व.
हा हा यो हा
आज परत खूप दिवसांनी आलेत ना, तर म्हणलं बिचाऱ्यांना आज घालवते चांगला चांगला करून.
जास्त मेहनत केली आहे
हा
हा
हारायला
हारायसाठी, जास्त मेहनत झालेली आहे.
ए सुरतचा माझ्या पोराचा मित्र आहेत हा दोन्ही पण.
शाळेचे जुने मित्र.
हा शालेच खूप दिवसांनी आले, त्याला आलंच नव्हतं ते. त्याला चांगलं थापटलेल्या भाकऱ्या देते.
मला वाटलं आम्हालाच थापट.
तर आता आपण म्हणजे बेडरूम मध्ये आलेलो आहोत सूरजच्या, ठीक आहे. तर इथे बसलेलोच आम्ही, तेवढ्यात माझा लक्ष एका गोष्टीवरती गेला. मी दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही जी ट्रॉफी दिसते ना, तर सूरजबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगायची की सूरज आता पण कबड्डी खेळतो, ठीक आहे, आणि छान खेळतो. माझ्या एवढी नाही, म्हणजे आमच्या एवढी नाही, दोघांनी एवढी, पण खेळतो.
खूप भारी.
<laughs> हा, तर तेव्हा तुझ्याकडे जी ट्रॉफी आहे ना रे, ती कुठे आपली शाळेची?
बरोबर आहे. हा आहे इकडेच आहे.
ती बघा, तेव्हा कशात जपून ठेवल्यात बघा ट्रॉफ्या.
दाखवून तुम्हाला.
पण लोड काय त्याच्यासाठी सुटत नाही. अरे ती ट्रॉफी घे.
घे इकडे ट्रॉफी.
तर ही जी ट्रॉफी आहे ना मित्रांनो, याच्याबद्दल रोहनच सांगेल.
ही ट्रॉफी आमची शाळेपासूनची एक आठवण आहे. पुढचं तू सांग आता.
हा, त्यात पण याच्यापेक्षा मोठी ट्रॉफी भेटली असती आम्हाला, पण या माणसामुळे हरलो होतो आम्ही. आणि आमचे जे पीटीचे सर होते ना, त्यांच्यामुळे म्हणजे आम्ही मॅच जिंकलेलो.
हा.
त्यांनी आम्हाला टाइम नाही सांगितलं.
हा, शेवटची रेड होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही की बाबा आपण लीडमध्ये आहोत. आम्ही 2 पॉईंट लीडमध्ये होतो.
आणि मी गेलो.
हा गेला, याच्या मागून गणेश गेला आणि विशाल गेला, तर ही तिघं गेली आणि मॅचच गेली.
दोघं अजून गेले. एका पॉइंटने मॅच हारलेलो तेव्हा
हा, आणि एका पॉईंटने मॅच हरलो आम्ही. शिवाजी मंदिरला जर तुम्ही म्हणजे शिवाजी मैदानात गेला असाल ना, शिवाजी पार्कला, तर तिकडे मॅचही होतात आमच्या गणेश मंदिराच्या बाहेर, तर तिकडे आम्ही जिंकलेलो.
शिवाजी पार्कला गणेश मंदिरच्या बाहेर.
आणि तेव्हाचा एक फोटो पण आहे आमच्याकडे.
हा,
हा, आता जर मला भेटला ना, म्हणजे ठेवला ईमेलला, भेटला तर मी तुम्हाला टाकेन इथे स्क्रीनवरती, ठीक आहे. तर ते ट्रॉफी आता घरी नाही घेऊन जायची. <laughs>
ती तिची पण सांगती कशामध्ये भेटतो सूरज.
नाही नाही, ते एवढं नाही बाबा, ते ते लहान मुलांचं आहे, ते उत्कृष्ट पकड वगैरे, ते काय ते सगळ्यांनाच भेटतं. <laughs>
तुमच्याकडे आहेत ना घरी 3-4.
ठीक आहे.
ठीक आहे. तर नाही नाही, खरंच छान खेळतो सूरज. आणि सूरज म्हणजे व्यावसायिक कबड्डी पण खेळतो, असंच नाही की मी असंच सांगतोय, सूरज व्यावसायिक कबड्डीही खेळतो, ठीक आहे. त्याला टीममध्ये कोण घेतं ही गोष्ट नंतरची, पण व्यावसायिक कबड्डी पण तो खेळतो, पैसे पण भेटतात आणि
बेइज्जती ब्लॉग बनवतो.
आणि चांगली खेळतो, ठीक आहे. तर आता आम्ही बसलेलो, आता थोड्या वेळाने जेवायला जाऊ, तर आपण डायरेक्ट दाखवतो मी तुम्हाला आम्ही काय काय करणार. आणि ही सूरजची ताई आहे, म्हणजे आमची पण आहे, ठीक आहे. हा, ताई ताई
आमची मोठी ताई.
काही काय पुढे
ठीक आहे. तर हे एवढंच, असंच काहीतरी.
तिकडे कान तिकडे.
पहिली बेइज्जती तुझी झाली, आता माझी झाली.
आता भारी वाटतं ना?
तर आता आपण जेवायला जाऊ.
आता भारी वाटतंय.
काकींनी आपल्यासाठी एकदम छान असं जेवण बनवलंय, ठीक आहे. तर हे बघा, भाकरी आहे मस्तपैकी, चिली आहे, जे काकी मगाशी बोलत होते चिली चॅट, ठीक आहे, नवीन नाव आहे. चिकन आहे सुका, रस्सा आहे, कांदा आहे, लिंबू आहे, राईस पण आहे. आणि हे बघा, हे दोघं हावऱ्यासारखी बसले आहेत. त्यांना बोललो थांबा जरा, तर नाही. हा, तर खातो आम्ही. आणि बघतायत काय माहितीये तुम्हाला?
काकी मस्त झालं जेवण.
हा,
मला सुका खाऊन मी काय भात नाही ना, सुका खाऊन वाट खाल
मला मस्त आला.
बंद.
जस्ट जेवण झालेलं आहे आणि जेवण एवढं छान होतं ना की एवढं खाल्लं की हे बघा पोट पुढे आलंय. <laughs> आणि झोपला इकडे. आणि आता पण आम्ही द्राक्ष खातोय. तर ॲज अ इंडियन म्हणजे महाराष्ट्रीयन फॅमिली आपल्या घरात एक कॉमन असतं, जी जो पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे ज्याला आपण घरगुती लस्सी म्हणतो. आणि सूरज घेऊन येतोय, ये रे <laughs> येऊ दे. अरे बघा हे दही आहे
हो तिकडे
तिकडे सर
आणि हा असा बनवणार आहे, लस्सी बनवणार.
तिकडे हो.
लस्सीवाला आलाय. ती चॉकलेट दे, कॅडबरी आधी होती.
हा तर दहीमध्ये आता आम्ही साखर टाकणार आहोत.
ते नंतर
माझ्याकडे देऊन तर ठेव.
हा कॅडबरी दे आमच्याकडे, म्हणजे आम्ही हे करू.
दही कसे बनवते दाखव बाई, खाली कर.
बघा तर हे दही आहे, ही साखर आहे आणि त्याचं प्रमाण कधीच फिक्स नसतं.
लस्सी कशी लस्सी बनवते.
ठीक आहे.
काय
कधी कधी पार्ट टाइम करतो तो लस्सीचा.
हा <laughs> बघ रे इकडे
सूरज कशी बनवायची सांग तर, साखर किती चमचे टाकलेस
किती वाटी दही घ्यायचं, किती चम्मच साखर घ्यायची ते नाही सांगितलंस.
सांग.
दही ऑलरेडी ह्याच्यामध्ये होतं,
हा
हा हा
तर त्याचं काही प्रमाण नाही आहे. एक चमच साखर टाकली मी.
हा
प्रमाण फक्त खायचं आहे.
ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती गोड पाहिजे, किती कमी गोड पाहिजे ते बस.
हा किती गोड पाहिजे इथपर्यंतच असतं रे.
अरे काय काय ना कमी गोड पण लागतं ना, फक्त नॉर्मली साखर असं. काय काय ना जास्त गोड लागतो.
तेच तेच. आणि हा बनवतोय आणि आम्ही वाट बघतोय की कधी खायला भेटेल. <laughs> 1 2 3 काकी पण बसलेले आहेत. ठीक आहे, असे आम्ही लाईनीत बसलेलो. ठीक आहे. आणि हा ह्यांचा आहे किट्टू.
किट्टू हा रात्रीचा बोलतो.
अरे किट्टू,
आपल्याला वाटण आणलं.
किट्टूच ना मग
नाही
किट्टू नाही गोलू.
नाही
नाव काय? ताई काहीतरी बोलून गेली.
हा
आता आठवत आहे.
अरे किट्टूचं नाव बोलून गेली.
किट्टू गट्टू
गट्टू गट्टू गट्टू गट्टू.
गट्टू गट्टू हाय गट्टू, गट्टूला हाय करा. हा.
गट्टू रात्रीचं बोलतो आपण.
तेच. आता आम्ही कॅडबरी खातोय.
ठीक आहे.
पहिला पण देतो हा थोडं.
हे बघा काम बंद केलं, कॅमेरा जसा फिरला तसा काम बंद पुराचं. तर हा बनवतोय. तर आता आपण डायरेक्ट लस्सी सोबत भेटू तुम्हाला. ठीक आहे. बघा किती मेहनत करावी लागते दह्याला पण, जेव्हा घुसायला घुसायला जातं तेव्हा त्याची लस्सी बनते. तर सांगायचा तात्पर्य हेच की
भोसले लस्सीवाला.
सो फायनली आमची जी लस्सी आहे ती रेडी झालेली आहे. हा बघा 1
मस्त आली.
2
लस्सी
श्रीधरनी त्याच्या वाटीतलं अर्ध काढून घेतलंय.
लस्सी पण भारी.
तर इथे 2 वाट्या ठेवलेल्या होत्या, तर तो उचलत नव्हता. त्याला किती वेळा सांगितलं उचल उचल, उचलली नाही,
जाऊ दे घे.
जेव्हा जेव्हा त्याच्या वाटीतलं अर्ध कमी झालं तेव्हा त्याने उचलली.
तेव्हा त्याने वाटी उचलली. ठीक आहे. आणि मस्त असं छान वाटतंय. काकी पण बोलल्या चांगली झाले. ठीक आहे, आता ते समजेल आपल्याला.
थोडी दे, थोडी दे मला. खरंच भारी झाले.
मस्त आलेलं आहे. तर तुम्ही हे ट्राय करू शकता.
बदाम बिदाम बनवते.
बस बस बस, स्वप्न बघा, बदाम, काजू, पिस्ता सगळं पाहिजे.
हॅलो हॅलो,
तर फायनली आपण म्हणजे आता निघतो इकडून, ठीक आहे, सूरजच्या घरातून. तर सूरज चल येतो रे,
चल चला काकी.
चला
चला की येतो, ठीक आहे, या तुम्ही पण या आमच्या इथे.
चला या, कधीतरी या. येऊ तुझ्या लग्नाला, येऊ तुझ्या
हो
येऊ येऊ.
लग्नाला.
हा ठीक आहे, ठीक आहे. माझ्या लग्नाला मग अजून आहेत 4-5 वर्ष आहेत.
हा तसं रे, मग तसं या.
4-5 4-5 बस जवळ आहे.
हा खूपच. तर फायनली आता आपण सूरजच्या घरातून निघालेलो. तर खूप मजा आली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांसोबत पण नक्की शेअर करा. आणि तुमच्या काही आठवणी असतील मित्रांसोबतच्या तर त्याही आम्हाला सांगा. आणि हा बघा सारखा व्हिडिओमध्ये
बोलणार काही नाही, बोलणार काही नाही, फक्त ठोकवेल आता.
हा बोलणार काही नाही. वा, 2-3 व्हिडिओ टाकले तुम्हाला.
सबस्क्राईब करा भावाला, भावाला सबस्क्राईब करा.
हा ठीक आहे, चला येतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.